बांगड्या याच्या बांगड्या घाला.
अ, चला काही नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचे.
एकटीला नाही निघून द्यायचं ते.
अ, काय आज काय आहे? आता पहिला काय हो, मला माहिती नाही. अन्न काय?
अन्नप्राशन.
अन्नप्राशन असं कोण करत नाही का?
सगळी करतात.
आली आता नवीन ट्रेंड आलाय, काय आहे अन्नप्राशन. तर काय आज सोंदीचा अन्नप्राशन आहे. तर आता आम्ही चाललो. हे आव्यांचा आव्यांचा अन्नप्राशन आहे आज. आता आम्ही अजून एक तास आहे आम्हाला निघाला. हे राहू दे थांब, अजून आम्हाला निघायला एक तास आहे. तर आता संगीत आम्ही लवकर चालली. आता वाजलेलो आहे चार, म्हणजे पाच साडेपाच वाजता सगळे निघतील. तर काय जाऊ आता आपण. पहिला संगीत आम्ही सोडून येतोय मी अन्नप्राशन दाखवला.
काय आता संगीता मम्मीला सोडली आणि आता आम्ही निघतो. तर आता सगळी घरा येत आणि फक्त संगीता मम्मी गेली हेल्प करायला, आव्यांना संभळायला, काकी मेकअप सोडून तिची.
आता सगळी निघतील घरांची पण, कारण की झालेली आहे त्यांची तयारी. आता फोन केला तर सोंदीला बोलतो या बोलतो अर्धे एक तासान बोलतो सगळा होईन रेडी. आता रेडी झालेला आहे, फक्त मेकअप करता मग आता घरची निघतील सगळी. तर काही आता आपण पण निघू घरा गेल्यावर ना जरा वेळानं भेटू डायरेक्ट. आता तिथं बघू कसा अन्नप्राशन काय आहे. आता मी तर फर्स्ट टाइम ऐकलाय, तर जाऊन आता बघू कसं काय आहे ते. तर चला काय आता, चला काय आता निघलेलं आहे सगळी. टायमिंग होता आपला मस्त चारचा वाजलाय तर सहा वाजलं, म्हणजे परफेक्ट सहा वाजलं. आता तिथं सगळा जमलेला आहे, आता सगळा कार्यक्रम कुंडीत एकदम एकदम डेंजर. बघा आता काय बोलते, काय बोलतोय काय तुझा तरी आटपलेला, तुम्ही आताच लुगडा घातलास ना, खोटे खोटी दाबताय ते टाला लावलेला आहे. तर चला काय बोलव पटकन त्यांना सगळ्यांना, चल वराड वराडीशीच चला गाईज निघू. चला काय आता पटकन गेलतो रोपून मस्त. सहा वाजलं म्हणजे दोन तास लेट झालो. चला काय आता दापोलला पोहोचलेलो आहोत. दोन गाड्या मागे राहिले आणि आता अजून त्यांना लय टाइम लागल. आम्ही पोहोचलो आता. आता चालू. आता आव्यांची इथं एंट्री आहे बघा.
किंवा अजून एक काही कलती गाडी.
त्या बघा गाड्या इथं ठेवल्या आणि म्हणजे त्याचा काय आहे तो आज आहे असा डेकोरेशन केलाय, गाड्या ठेवल्या आणि बाहेर अन्नप्राशन आतमध्ये नाही. आव्यांचे शुभ अन्नप्राशन लिहिलेलं आहे. बघू गाड्या उघड उघड नाही दाखवायच्या नसताना त्यानंतर आहे. हे बघा आव्यान कुठं आहे? आव्यान आव्यान आतमध्ये नाही का? कपडे नाही आता. Welcome guys. आता गौरी आलेले आहे, आली न सगळी. आता अजून येतात का? अजून येतात. ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
आम्ही
आता टाइम गाईज सहा वाजलं गाईज. तुझा झालता का तयारी? तुझी तयारी झाली का? मग काय सांगतं काय बरोबर दोन तास हिने हिने सगळ्यांना म्हणजे लेट केला.
काय?
अं, अजून ते तयारी झाली सहा वाजलं. काय बोलायचं आता. आता गरम पाणी टाकायचं आहे, गरम पाणी. आता भाऊही गरम पाणी आणलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे तो गरम पाणी आहे मटक्यान ना, मग आंघोळ करायची आहे. हम्म. आता पाणी टाकलेलं आहे, तर भर- अर्धा भरला आहे यो बघा. हा, येऊ दे.
गरम आहे, उभा राहा गेलो गरम.
अ.
बसल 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 बसल. आता त्याला आवाज द्या वरती. वरती नको का? ए, इकडे बघ, मंकी. मंकी, चालेल.
तर धरून ठेवा त्याचा हात.
चला या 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 या. भूम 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 भूम, पहिले भूम पाहिजे, बाकी काही नको.
आई शेंडा पण बांधून.
आव्यान रेड्डी. त्याला भूम, बाकी काही नाही माहिती.
बूम.
बांगड्या याच्या बांगड्या घाला. तू काढा नाही हा बाय.
लुंगी पोटावाली तर आहे छातीवर.
इकडं इकडं.
ए, तिकडे बघ, तिकडे बघा. घ्या घ्या तुम्ही. अण्णा, काढा.
आता नाश्ता आलेला आहे बघा, असं तोंड केलाय आता सगळी येताना अजून गावाला का
घे.
अण्णा.
आज ज- जमला नाही, जमला कधीच, पण आज चहा पाणी आहे ना.
चहा पाणी आज मग तो पोऱ्या कोणचा आहे?
काय रेडीमेड रेडीमेड काय की तसंच त्याने लुक केलाय ना.
कसा पोरांसारखा?
नाही.
मग?
अं, आपला अं, याला एंगेजमेंट.
एंगेजमेंट.
एंगेजमेंट नाही.
मग?
एंगेजमेंटला आवरेला. हा, प्री वेडिंग.
ए चला आता स्टॉप संपला, चल घरी चल, घरी चल आता झाला नाही. चल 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 येत चल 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 चल. हा बघा, हे बघा, रावडी रावडी कार चालवताना. चल चला काही निघू आता ऑन the way. चला अभी तेल डाल के इधर अंडा भी लिया है. वो कांदे का मतलब थोड़ा वाट लगा था तो, तो चलो अभी तेल डाल के हो गया है अपना. इसमें राधे चांगले का अंडा. तो अभी कांदा मारेंगे इसमें तेल में डाल के, उसके बाद उसमें टमाटर, कांदा, कोथिंबीर, मीट मसाला सब डालेंगे.
कितना मारेंगे? वो काटा किधर है?
उसके बाद हम मिलते हैं अभी. मतलब अंडे का भुर्जी का रेसिपी कल दिखाएंगे. अभी मतलब भूख लगा है तो जल्दी बनाते हैं इसलिए. तो चलो कांदा मर गया है तो इसमें अभी चंबा डालेंगे.
जिंदा है वो साले.
ये कहा तो अरे तो कहा चंबा जा
आपण टाकू.
तो चमाट जाते जाते उसमें ये भी गया था कटर का, तो जाने दो, मतलब उसमें उतना ध्यान देने का नहीं. तो चलो अभी हो गया अपना भुर्जी थोड़ा सा रेडी. कांदा भी मर गया है, चमाट भी मर रहा है.
तुमचा तुम तुमचा कटर व लक्ष आहे पण करिअर.
<laughs> करियर कटर मतलब तुम्हारा ध्यान भी कटर पे ही था, मेरे को पता है. लगी नहीं यार, मसाला भी डाल रहे हैं तो मसाला गया है.
ये अंडा बहुत मजा आती है.
आती है. तीसरा अंडा भी गया अभी.
चौथा अंडा कब डालेंगे देखते हैं.
अभी दो मिनट में अभी भुर्जी होने के बाद हम मिलेंगे. और काय दाखवतो
बुर्जी.
पलटी करते. तो अभी ऐसा हो गया अपना भुर्जी, ऐसा बाजू में चिकट गया है, उसको अभी निकालेंगे. उधर रावण भाकरी गरम कर रहा है उसको.
मतलब मतलब मेहनती है हमारा लड़का, मतलब वो छोटे छोटे काम करते हैं, दिखता बड़ा है पर अंदर से उसका मन बहुत छोटा है. तो तो चलो अभी भाकर
बाबा मुसलमान सारखं वाटते काय?
चिकन लिया है, ये भाजी लिया है मैंने, ये अंडा लिया है.
बीच में भाजी आ गई.
तो चलो अभी खाना खा के लेते.
लिंबू पिलेंगे गाई.
चला काही आता चालून पण झालेलं आहे, जेवण पण झालेलं आहे. असंच म्हणजे अंगणाला म्हणून मी हिंदी बोलायला लागलो म्हणजे असा. तर चला आता काही आता आलेलो, झोपलो, आता झोपायला झालेलो म्हणजे आज चालत होतो जरा, म्हणजे कार्डिओ करत होतो, जेवण झालता मग. तर चला काही आता जाऊ झोपायला, भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. मुक्को आला माझा कुत्रा आला. तर चला काही ब्लॉग इथं एंड करू. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून ठेवा. चला काही भेटू उद्या.